शेंगदाण्याचा लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी मोठी वाटी भरून एक शेंगदाण्याची घेतलेली आहे. तर हे शेंगदाणे मी मीडियम गॅसवरती खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तसंच याच्यापेक्षा छोटी वाटी गुळाची घेतलेली आहे. हा गुळ मी चाकूने खिसून घेतला आहे. तसंच इथं मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता थोडे कट करून घेतलेत आणि इथं थोडीशी विलायची पावडर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे सगळे या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे आहे. शेंगदाणे पण ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथं गूळ मी एक वाटी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडं कमी जास्त करू शकता. आणि तसंच आता आपल्याला याच्यामध्ये ही विलायचीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स आहे ते थोडेसे इथं मी अर्धे आता टाकून घेते, अर्धे नंतर ॲड करूया. मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेऊ. तर इथं मी या पद्धतीने बारीक करून घेतलं. मिक्सर थोडा बंद चालू बंद चालू करून बारीक करायचं, नाहीतर एकदम चालू ठेवला तर काय होतं, हा गुळा इथं आपला चिकटून बसतो. तर आता याच्यामध्येच मी काय करते, एक चमचा साजूक तूपसुद्धा ॲड करूया आणि अजून एकदा थोडंसं फिरून घेऊया. तर आता हे मिश्रण आपल्याला एखाद्या खोलगट अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असे लाडू बांधता येतील. तर आता ह्या कुटाचे आपण छोटे छोटे असे लाडू बनवून घेऊया. आणि इथं आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स वाचून ठेवले होते, ते असे लाडू बांधताना थोडे थोडेसे एका साईडला अशा हातावर टाकून असं बांधून घ्यायचे हे लाडू. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही छोटा या मोठा लाडू करू शकता. तर मी इथं मीडियम साईजचे असे लाडू करून घेत आहे. हे पहा, लगेच तयार होतो बरं का, दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा लाडू एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने हे सगळे लाडू मी बनवून घेतले. तर हा लाडू बनवताना पाक वगैरे बनवण्याची अजिबात गरज लागत नाही, बिना पाकाचा फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने लाडू बनवा, एकदा नक्कीच ट्राय करा.